यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
कोरोची येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने नियमबाह्य साऊंड सिस्टीम लावून आवाजाच्या मर्यादेचे उल्लंघन केल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी मंडळांना नोटिसा बजावल्या. त्यामुळे संतप्त झालेल्या दहा ते पंधरा मंडळाच्या दोनशेवर कार्यकर्त्यांनी शहापूर पोलीस ठाण्याकडे रविवारी रात्री धाव घेतल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर मंडळांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी नियमांचे पालन करून सहकार्य करा, आम्ही मंडळांना सहकार्य करू असे आश्वासित केल्याने तणाव निवळला. साऊंड सिस्टीम चालू ठेवण्याचा आदेश रात्री दहापर्यंतचा असताना कोरोचीत काही पोलीस कर्मचाऱ्यांनी सव्वा नऊ साडेनऊ वाजताच धाक दाखवत साऊंड सिस्टीम बंद पाडत असल्याने आधीच मंडळांच्या कार्यकर्त्यात संताप होत होता. त्यात येथील मंडळांना डॉल्बी लावण्याच्या कारणावरून शहापूर पोलीस ठाणेकडून नोटिसा बजावून कारवाईचे संकेत दिले. यामुळे कोरोची गावात तणावाचे वातावरण बनले. यावेळी संतप्त झालेल्या दहा ते पंधरा मंडळाच्या दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांनी शहापूर पोलीस ठाणे गाठले व उपस्थित कर्मचाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार केला. अनेक वर्षापासूनच्या परंपरेला पोलिसांकडून कारवाईच्या नावाखाली खो घातला जात असून ही दडपशाही खपवून घेतली जाणार नसल्याचे सांगितले. साऊंड सिस्टीम चालक व पोलिसात संगनमत असून कारवाई दाखवत पोलीस साऊंडची मशीन ताब्यात घेतात आणि दुसऱ्या दिवशी त्याला परत करतात. त्यामुळे मंडळांना आनंदही घेता येत नाही आणि आर्थिक भुर्दंड सोसावा लागत असल्याचा अनुभव कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. दरम्यान पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी कार्यकर्त्यांची समजूत घालत दोन बेस दोन टॉप लावण्यास कायद्याने मंजुरी नाही, तरीही सहकार्य करूया, पण आवाजाची मर्यादा पाळा, कायद्याचे उल्लंघन होऊ देऊ नका अशा सूचना केल्याने निर्माण झालेला तणाव निवळला. यावेळी उबाठा शिवसेना तालुका प्रमुख आनंद शेट्टी, माजी सरपंच सुहास पाटील, संतोष वाघेला, दीपक तेली, बंडा पाटील, तंटामुक्त माजी अध्यक्ष रणजित शिंदे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.